राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अकरा मे दोन हजार पंचवीस वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्या, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्य सरकारनं पीक विमा संबंधी काल नवीन एक जी आर अर्थात शासन निर्णय काढलाय. यानुसार शेतकऱ्यांना पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत कितीही नुकसान झालं तर हंगामाच्या शेवटी एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे काय, खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामात संपूर्ण हंगामात पिकाचं कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ही भरपाई देखील पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारित मिळेल. म्हणजेच सध्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून जी चार टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळते अशी नुकसान भरपाई पुढच्या हंगामापासून मिळणार नाही. तसेच शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना मग पुढच्या काळात मिळणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा घ्यायचा असेल तर विमा हप्ता भरावा लागेल. मग राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये आणखी कोणते बदल केले, पीक विमा योजनेमध्ये कोणत्या जोखमीच्या बाबींचा समावेश करण्यात आला, मग हे बदल शेतकऱ्यांच्या खरंच फायद्याचे आहेत का, याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्या वातावरणात मोठे बदल झाले असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे आणि त्यातून येणारं बाष्प दक्षिणेकडून थेट ईशान्येकडे म्हणजेच आपल्या राज्याकडे सरकत आहे. त्यातच मराठवाडा आणि विदर्भ भागात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं पावसासाठी वातावरण अनुकूल झालंय. आजपासूनच राज्यात मान्सून पूर्व पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसतोय. सकाळी अमरावती, वर्धा, नागपूर या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसलं तर काही ठिकाणी हलक्या सरीही झाल्या. मात्र अजून मोठ्या पावसाचे ढग तिथं नाहीत. राज्याच्या इतर भागात सुद्धा फारसं ढगाळ वातावरण नाही, परंतु पुढील चोवीस तासात राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारनंतर किंवा रात्री उशिरा पावसाच्या सरींना सुरुवात होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेषतः नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बुलढाणा या पट्ट्यात गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्येही गडगडाटी सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पहा, पुण्यात जुन्नर, आंबेगाव तसेच सोलापूर आणि बीडच्या काही भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. राज्याच्या इतर भागात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एकंदर तालुकानिहाय अंदाजावर एक नजर घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड आणि फुलंब्री तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त असून हवामान तज्ज्ञांच्या मते या ठिकाणी गडगडाटासह सरींची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव आणि मालेगाव परिसरातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर आणि नेवासा भागांमध्ये पावसाची शक्यता बऱ्यापैकी अधिक असल्याचं सांगितलंय. पुणे जिल्ह्यातील बारामती आणि इंदापूर तालुक्यांमध्येही मेघगर्जनेसह सरी पडण्याची शक्यता आहे. याशिवाय धाराशिव जिल्ह्यातील वाशी आणि कळंब तसेच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातही पावसाचा जोर अपेक्षित आहे. म्हणजे एकूणच आजपासून राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा रंग चढताना दिसत असून पुढील काळात पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. यानंतर पाहूया आतापर्यंत पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई वाटपाची आकडेवारी. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी नऊ मे पर्यंत तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आणखी तीनशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये राज्यानं विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळणार आहे. शेतकऱ्यांना सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर करण्याचं काम सुरू आहे. तर राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई जमा केली जाते. काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणीवर प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई राज्यानं आपला दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणीपश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. या चारही ट्रिगरमधून शेतकऱ्यांना नऊ एप्रिलपर्यंत तीन हजार सातशे वीस कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. पण राज्यानं केवळ पहिला हप्ता दिल्यामुळे नियमानुसार कंपन्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाईचं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करत आहेत. या दोन ट्रिगरमधून मंजूर भरपाई तीन हजार चारशे तेहतीस कोटी रुपये आहे. त्यापैकी नऊ एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत, तर तीनशे सात कोटी रुपये जमा करण्याचं काम सुरू आहे. चार प्रमुख जोखीम घटकातील भरपाई तपशील घेऊयात. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन हजार सातशे वीस कोटी रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती सातशे तेरा कोटी रुपये, काढणी पश्चात नुकसान दोनशे सत्तर कोटी रुपये, पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान अठरा कोटी रुपये. शासनाचा पुढील हप्ता कंपन्याला वितरित केल्यानंतर पुढील जोखमे अंतर्गत नुकसान भरपाई वाटप केली जाईल. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख शेतमालांचे बाजारभाव. सध्या बाजारात तूर, बटाटा, हळद, कोबी आणि सोयाबीन या पाचही महत्त्वाच्या शेतीमालामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे चढउतार दिसत आहेत. तुरीच्या बाजारात मागील दोन आठवड्यांपासून काहीशी नरमाई पाहायला मिळते. सध्या तुरीला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. एकीकडे मे महिन्यात आवक थोडी कमी होणार असली तरी वाढती आयात दरावर थोडासा दबाव आणू शकते. त्यामुळे दरात थोडेफार चढउतार होत राहतील असा तूर बाजारातील अभ्यासक सांगतायत. दर पातळी सरासरीच्या थोडी वर जाईल अशी शक्यताही वर्तवण्यात आली आहे. बटाट्याबाबत बोलायचं झालं तर यंदा उत्पादन वाढलेलं आहे.
विशेषतः पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेशमध्ये भरपूर बटाटा झालाय, पण सध्या बाजारात पुरवठा काहीसा स्थिर झालाय आणि मागणीही चांगली आहे. त्यामुळे सध्या बटाट्याचे दर पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल इतके स्थिर आहेत. पुढे लग्नसराई सुरू झाल्यानं बटाट्याला चांगला उठाव मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे दरात सुधारणा होऊ शकते. हळदीच्या दरात मागील काही दिवसांपासून चढ उतार सुरू होता. काही दिवसांपूर्वी दर वाढले होते, पण उठाव कमी झाल्यानं थोडी नरमाई पाहायला मिळाली. सध्या हळदीला बाजारात बारा हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. आवक अजूनही सुरू आहे, पण पुढील आठवड्यात जी थोडी कमी होण्याची शक्यता आहे. लग्नसराई आणि सण समारंभ जवळ येत असल्यामुळं हळदीला चांगला उठाव राहील, त्यामुळे दरात सुधारणा होईल असं हळद बाजारातील जाणकारांचं मत आहे. कोबीची बाजारात चांगली आवक सुरू आहे, पण मागणी थोडी कमी असल्यामुळे दरावर दबाव आहे. कोबीचे दर मागील काही आठवड्यांपासून दबावातच आहेत. सध्या कोबीला बाजारात चारशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. व्यापाऱ्यांच्या मते आवक अजून काही आठवडे अशीच राहिली तर कोबीच्या दरावर कायमचा दबाव राहू शकतो. सोयाबीनच्या बाबतीत देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर दोन्हीकडे दरात चढ उतार सुरू आहेत. आठवड्याच्या शेवटी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन वायदे दहा पूर्णांक एकावन्न डॉलर प्रति बुशेलवर बंद झाले, तर सोयापेंड दोनशे चौऱ्याण्णव डॉलरवर होता. देशातही काही प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीत दर पन्नास रुपयांनी वाढवले होते, पण बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याच पातळीवर आहेत. त्यामुळे पुढील काही काळ सोयाबीनच्या दरातही चढउतार होत राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. यानंतर पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारनं पीक विमा संबंधी काल एक नवीन जी आर अर्थात शासन निर्णय काढलाय. यानुसार शेतकऱ्यांना पीक पेरणीमधून ते काढणीपर्यंत कितीही नुकसान झालं तरी हंगामाच्या शेवटी एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे काय, खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामात संपूर्ण हंगामात पिकाचं कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ही भरपाई देखील कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे मिळेल. म्हणजेच सध्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून जी चार टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळते अशी नुकसान भरपाई पुढच्या हंगामापासून मिळणार नाही. तसेच शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना यापुढच्या काळात मिळणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा घ्यायचा असेल तर विमा हप्ता भरावा लागेल. मग राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये आणखी कोणते बदल केले, पीक विमा योजनेमध्ये कोणत्या जोखमीच्या बाबींचा समावेश करण्यात आलाय, मग हे बदल शेतकऱ्यांच्या खरंच फायद्याचे आहेत का, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आता आपल्याला आठवत असेल की नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सुधारित पीक विमा योजनेला मान्यता देण्यात आली होती. या सुधारित पीक विमा योजनेनुसार केंद्र सरकारनं ठरवून दिलेल्या योजनेप्रमाणे योजना राज्यामध्ये राबवता येणार आहे. थोडक्यात काय, तर यापूर्वी राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये जे काही अँड ऑन कव्हर घेतले होते, शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना आणली होती, ते आता यापुढच्या काळामध्ये राहणार नाही. आता विशेष म्हणजे राज्य सरकारनं पीक विमा योजनेत जे काही चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर केले होते त्यामधूनच शेतकऱ्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळत होती.
आता राज्य सरकारनं हे चार ॲड ऑन कव्हर पीक विमा योजनेतून काढून टाकले आहेत. त्यामुळे केंद्र सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी नुकसान भरपाईच्या आधारे शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आपण जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या भरपाईचा आढावा घेतला तर सर्वाधिक पीक विमा भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना निश्चित आणि मंजूर झाली आहे. सर्वाधिक नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्तींमधून मंजूर झाली आहे, ती जवळपास दोन हजार सातशे कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून किंवा विमा संरक्षणाच्या बाबीमधून मिळणारी भरपाई ही सातशे तेरा कोटी रुपये आहे. त्यानंतर काढणीपश्चात नुकसान भरपाई जवळपास दोनशे सत्तर कोटी आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित निश्चित झालेली किंवा मंजूर झालेली भरपाई केवळ अठरा कोटी आहे. आणि पुढच्या हंगामात म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे काय, तर जे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर राज्य शासनानं घेतले होते ते कव्हर पुढच्या हंगामात नसतील. म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देणारे ॲड ऑन कव्हर पुढच्या हंगामापासून म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून पीक विमा योजनेमध्ये नसतील. आता हा झाला एक बदल. राज्य सरकारनं पीक विमा योजनेचा जी आर काढताना आणखी काही बदल सुचवलेले आहेत. त्यात महत्त्वाचा बदल आहे की दोन हजार पंचवीस पासून जी काही सुधारित पीक विमा योजना राबवली जाणार आहे त्यासाठी देखील ऐंशी दहा मॉडेल राबवण्यात येणार आहे. म्हणजे कप अँड कॅप मॉडेल कायम राहणार आहे. त्यासोबतच जोखमीच्या बाबी म्हणजे कोणकोणत्या बाबींमधून पिकांचं नुकसान झालं तर भरपाई मिळेल हे देखील राज्य सरकारनं जी आर मधून स्पष्ट केलंय. मग नेमक्या जोखमीच्या कोणत्या बाबी आहेत ते देखील पाहूयात. पीक विमा योजनेमध्ये पेरणीपासून ते काढणीपर्यंतच्या कालावधीमध्ये वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली आग, पूरक्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड आणि रोगांमुळे उत्पादनात घट झाल्यास पीक विमा भरपाई देण्यात येणार आहे. आता राज्य सरकार सुधारित पीक विमा योजना राज्यात राबवण्यासाठी पीक विमा कंपन्यांसोबत नव्यानं करार करणार आहे. त्यासाठी निविदा देखील मागवण्यात आल्या आहेत. या निविदांमधून पीक विमा कंपन्यांची निवड केली जाईल आणि त्यानंतर नेमका विमा हप्ता किती येतो, म्हणजे एकंदरीतच या विमा संरक्षणाच्या बाबीसाठी पीक विमा कंपन्यांना किती हप्ता द्यावा लागेल हे त्यानंतर ठरेल. तसेच शेतकऱ्यांना नेमकं किती रुपये प्रति हेक्टरसाठी विमा संरक्षण घेण्यासाठी शेतकऱ्यांना द्यावे लागतील हेही स्पष्ट होईल. आता शेतकऱ्यांसाठी एक रुपया पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दोन टक्के विमा हप्ता भरावा लागणार आहे. तसेच रब्बी पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दीड टक्का किंवा हप्ता द्यावा लागेल. तर कापूस आणि ऊस या अगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता द्यावा लागणार आहे.
आता थोडक्यात काय, तर राज्य सरकारनं सुधारित पीक विमा योजना राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचा निर्णय घेतलाय. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या दोन हंगामासाठी तात्पुरता हा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे या दोन हंगामासाठी जी आर काढण्यात आलाय. यामध्ये महत्त्वाच्या दोन बाबी आहेत. एक तर एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे आणि दुसरं म्हणजे पीक विमा योजनेमध्ये राज्य सरकारनं केंद्रानं ठरवून दिलेले जे काही बेसिक कव्हर होतं, पीक कापणी प्रयोगांवर आधारित नुकसान भरपाई, या व्यतिरिक्त जे चार ॲड ऑन कव्हर घेतले होते ते म्हणजे पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई. हे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून नसतील. म्हणजे शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी केवळ एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. आता सध्या जे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जसं की आपण बघितलं नैसर्गिक स्थानिक आपत्तींमधून नुकसान झालं तर शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या, त्याची नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. तर समजा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये पावसात खंड आला किंवा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्याची तरतूद आहे. त्यानुसार मागील हंगामात उदाहरणासाठी खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये तीन जिल्ह्यांमध्ये जी पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मंजूर झाली होती ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. पुढच्या टप्प्यात राज्य सरकारनं दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये हे ट्रिगर उपलब्ध नसतील. म्हणजे या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून नुकसान भरपाई मिळणार नाही. आता एकंदरीतच राज्य सरकारनं जो जी आर काढलाय आणि पीक विमा योजनेमध्ये जो बदल केलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.